नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय chicken biryani, अगदी साधी आणि सोपी. कुठलाही बाहेरचा मसाला आपल्याला वापरायचा नाहीये. त्यासाठी मी जवळजवळ एक किलो चिकन घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलंय आणि चाळणीमध्ये असं मी पाणी नितरवून नितरण्यासाठी, पाणी काढण्यासाठी मी हे ठेवलेलं आहे. आता हे आपण चिकन बाजूला ठेवून घेऊया आणि एक आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. छान असं मस्त मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आता आपल्याला एक छान असा मसाला बनवून घ्यायचा आहे. आपल्याला कुठल्या प्रकारचा मसाला, बिर्याणी मसाला वापरायचा नाहीये, त्यासाठी आपण हा मसाला बनवून घेऊया. छोटा एक चमचा मी जिरं, छोटा एक चमचा बडीशेप आणि छोटा एक चमचा धणे हे हे घेतलेलं आहे. जवळजवळ दहा ते बारा मी मिरे घेतले, पाच ते सहा लवंग आणि दोन हिरव्या वेलच्या, एक चक्री फूल आणि आपल्याला घ्यायचं आहे दालचिनीचे तुकडे घ्यायचे दोन आणि ही जावेत्री. एवढं आपल्याला हे मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. छान मसाला असा आपला वाटून झालेला आहे, तो आता मी एका वाटीत काढून घेते. आता आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. लाल मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहेत, जवळजवळ दोन लाल मिरच्या, तीन हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या जवळजवळ पंधरा वीस ते पंचवीस मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि दोन इंच अद्रकचा तुकडा आहे. छान असं मिक्सरला प्युरी बनवून घ्यायची आहे. ही पण आपली प्युरी तयार झाली. आता आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे चिकन. मी ज्या कढईमध्ये मला बिर्याणी करायची आहे त्याच कढईमध्ये मी मॅरिनेट करून घेणार आहे. आता हे चिकन मी सर्व यात टाकून घेते. बिर्याणी बिर्याणीसाठी थोडेसे पीस चिकनचे पीस थोडे मोठेच पाहिजेत. तळलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. जवळजवळ मी मोठ्या साईजचे चार असे कांदे घेतले होते आणि बारीक कापून तळू तेलात तळून घेतले होते. एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे. दही टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चार ते पाच चमचे मी दही घातलंय. आता आपल्याला ही लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे पूर्ण. जो आपण मसाला बनवला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे, सगळा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे आपल्याला. एक चमचा भरून मी हळद घातली आहे. लाल मिरची पावडर एक चमचा मी टाकलेली आहे. त्याच चमच्याने मी टाकते दोन चमचे धणे पावडर आणि आपल्याला घरचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. जवळजवळ मी एक ते दीड चमचाच घालते. आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. दोन चमचे साजूक तूप आणि एक चमचा मी बटर घेतलेला आहे, ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल टाकून घ्यायचं आहे, जवळजवळ दोन चमचे भरून मी तेल टाकते. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला पूर्ण लावून घ्यायचं आहे.
या पद्धतीने तुम्ही मॅरिनेट करून ठेवू शकता. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही सकाळी मॅरिनेट करून संध्याकाळी ही बिर्याणी बनवू शकता, किंवा आता माझ्या मी जसं ज्याप्रमाणे करते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मी लगेचच बिर्याणी करणार आहे, त्यामुळे मॅरिनेट करून पंधरा वीस मिनटं ठेव ठेवलं आणि लगेचच बिर्याणी करायला घेतली तरीही चालेल. छान असं हे लावून झालेलं आहे. दोन चमचे मी आणखीन दही घालणार आहे. असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. मी तांदूळ घेतलेला आहे. आता आपण तांदूळ आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. जवळजवळ मी पंधरा ते वीस मिनटं झालेली तांदूळ घेतलेला आहे आणि तो छान असं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि अर्धा तास आपल्याला हा तांदूळ पाण्यातच भिजत ठेवायचा आहे. हे मी आता मॅरिनेट करण्यापूर्वीच दहा मिनटं आधी भिजवून ठेवलेला आहे आपल्याला, कारण बिर्याणी लगेचच करायला घ्यायची आहे. त्यामुळे तांदूळ तुम्ही तुमच्या हिशोबाने अर्ध्या तास आधी भिजवत ठेवा. कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. अगदी पाच मिनटं झालेली आहे आणि गॅस अगदी बारीक केलेला आहे. चिकन बहुतेक कढईमध्ये मला असं वाटतंय बिर्याणी छान अशी दा जास्त दाटून जाईल, त्यामुळे मला कढई चेंज करावी लागेल आणि आपण मला पातेल्यातच टाकून घ्यावं लागेल. जे खोल बोगण पातेलं असेल ना त्यातच मला हे टाकून घ्यावं लागेल चिकन शिजवायला आणि त्यातच मला पूर्ण बिर्याणी पण करावी लागेल. थोडं आपण शिजवू देऊया कढईतच आणि मग नंतर चेंज करायची आहे मला. आता जवळजवळ द दोन चार ते पाच मिनटं आपल्याला शिजू जायचं आहे बारीक गॅसवरती. दोन ते तीन मिनटं आपण झालेली होती. मी छान असं बघून घेतलं आहे, खालीवर करून घेतलं आहे, कारण सारखंच ठेवलं तर खाली बुडाला बिर्याणी लागू लागू पण शकेल, त्यामुळे सारखं दोन दोन मिनटामध्ये खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला. तीन ते चार चार ते पाच मिनटं झालेली आहे. आपण बघू शकतो छान अशी चिकन छान वाफवू राहिलं, छान असं वाफ वाफवून झालेलं आहे चिकन. आता मी गरम पाणी टाकून घेते यात. कढईमध्ये चिकन आणि राईस चांगला झाला नसता, बसला नसता बरोबर, म्हणून मी भांडं चेंज केलं आहे. पातेली ठेवलेली आहे, पातेल्यात मी चिकन टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी पूर्ण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला आता उकळी आणून घ्यायची आहे या पाण्याला. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हा तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ टाकल्यानंतर छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे बघा, छान अशी उकळते आता बिर्याणीचा रस्सा छान असा उकळायला लागलेला आहे. आणि आता आपल्याला हा गॅस स्लो करून आपल्याला बिर्याणी छान अशी मस्त शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ दहा ते बारा मिनटं आपल्याला बिर्याणी शिजवायला लागतील. मग आपण थोडा गॅस आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. बिर्याणी छान तयार झालेली आहे, मस्त अशी टेस्टी आपली बिर्याणी. आपण आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. इतक्या सोप्या पद्धतीने आपण पटकन ही बिर्याणी बनवलेली आहे. अगदी सोप्या सोपी पद्धत आहे. तुम्ही ही बिर्याणी अगदी सहज बनवू शकता आणि खूप टेस्टी अशी ही बिर्याणी होते. तुम्ही एकदा ही बिर्याणी नक्की बनवा. तुमची रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.